हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अतिशय पौष्टिक, चविष्ट, कुरकुरीत आणि चौपट फुलणारे नाचणी सत्वयुक्त पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. नाचणीचं पीठ बनवण्यापासून ते पापड तळेपर्यंत पूर्ण रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. इथे मी 1 किलो नाचणी घेतलेली आहे. नाचणी अगोदर निवडून पाखडून घ्यायची, त्यामधून नितळ स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत स्वच्छ धुवायचे आहे. नाचणीच्या वर भरपूर पाणी राहील इतकं पाणी घालून घ्यायचं आणि एक रात्र एक दिवस नाचणी पाण्यात अशीच भिजत ठेवायची आहे. नाचणी नंतर निथळून कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून ठेवायची आहे रात्रभर, म्हणजेच 12 ते 13 तास झाकून ठेवायची उभेच्या जागी, म्हणजे नाचणीला छान मोड येतात. तुम्ही बघू शकता प्रत्येक नाचणीला छान मोड आलेले आहेत. स्वच्छ कपड्यावर पातळ पसरून फॅनखाली दिवसभर सुकून घ्यायची आहे. नंतर चक्कीमधून बारीक दळून आणायची. घरघंटीपेक्षा मोठ्या दगडी चक्कीवरून दळून आणायची, म्हणजे आपल्याला हवं तसं छान पीठ मिळतं आणि कोंडा बाजूला राहतो आणि पापडसुद्धा खूप छान होतात. नाचणीचं पीठ दळून आणल्यानंतर पीठ लगेचच वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि ज्यातून पीठ व्यवस्थित खाली पडेल, कोंडा वर राहील असा दुपट्टा किंवा उपरणं घ्यायचा आहे. आणि जर हे नको असेल तर मैद्याची चाळणी वापरली तरी चालेल. पीठ वस्त्रगाळ करून झाले की मैद्याप्रमाणेच एकदम बारीक मऊसूत असं आपल्याला नाचणी सत्वयुक्त पीठ मिळतं. या पिठामुळे नाचणीचे पापड खूपच मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळतील इतके छान होतात. मी एका पिशवीमध्ये हे पीठ भरून ठेवलेलं आहे आणि आता पापड बनवायला घ्यायचे आहेत. पापड बनवण्यासाठी सुरुवातीला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 कप भरून पाणी घ्यायचं आहे. 2 कप हलकंसं प्रेस केलेलं नाचणी सत्वयुक्त पीठ घेतलेलं आहे. जर हे पीठ दाबून घेतलं तर 2.5 कप पाणी घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे, दोन्ही मिळून 1 चमचा, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, हिंग आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहे. पाण्याला उकळी आली की हे सगळं साहित्य त्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि वरतून असं हळूवार पीठ सोडायचं आणि 2 मिनिटे हे पीठ असंच ठेवायचं आहे, लगेच हलवायचं नाही. आणि पापड बनवण्यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे, जिरं, ओवा, पापड खार आणि मीठ अगदी योग्य प्रमाण आहे, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. खूप छान पापड झालेले आहेत. नंतर असं लाटण्याच्या साहाय्याने पीठ चांगलं घोटून घ्यायचं. या पिठात गाठ वगैरे अजिबात ठेवायची नाही आणि जरी राहिल्या तरी पीठ मळताना मोडून घ्यायच्या आहेत. पीठ घोटून झालं की गॅस बंद करायचा आणि 2 मिनिटांसाठी यावर आता झाकण ठेवायचं आहे. नंतर हे पीठ परातीत काढून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. उकड काढण्यासाठी मी तेलाचा एकही थेंब टाकला नाही आणि अजिबात गरज नसते. हे पापड तुम्ही 2 वर्ष जरी ठेवले तरी अजिबात खराब होत नाही किंवा त्याचा वास येत नाही. तुम्ही सुरुवातीला पाहिलंच आहे पापड आपले किती छान फुललेले आहे. आता या पिठाचे अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. एकसारखे गोळे करायचे आणि चाळणीमध्ये ठेवायचे आहे. हे गोळे चाळणीमध्ये ठेवून 10 मिनिटे मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचे आहेत. हे पीठ आत्ताच इतकं छान झालेलं आहे, हाताला अजिबात चिटकत नाही, अगदी व्यवस्थित झाले. 10 मिनिटे आपल्याला हे पीठ आता वाफवून घ्यायचं आहे. उकळत्या पाण्यावर चाळणी ठेवायची आणि घट्ट झाकण ठेवायचं. 10 मिनिटांनंतर यातले अर्धे गोळे काढायचे आहे आणि अर्धे गोळे व्यवस्थित झाकून ठेवायचे. चमच्याने हे पीठ असं सारखं करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मऊ करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम लोण्यासारखं मऊसूत असं हे पीठ आपलं झालेलं आहे. गरम असतानाच पापड पटपट पसरले जातात ह्या पिठाचे. कोमट झालं की थोडा वेळ लागतो, म्हणून हे पीठ गरम राहील अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. त्याची वाफ जाऊ द्यायची नाही, घट्ट झाकून ठेवायचं. आता हे पीठ एक एक चमचा घेऊन सुद्धा पापड बनवायला सुरुवात करता येते, परंतु मी अगोदर एवढ्या पिठाचे एकसारखे गोळे बनवून घेणार आहे. आणि पीठ योग्य पद्धतीने वाफवलं की हाताला सुद्धा अजिबात चिटकत नाही. आणि या पिठामध्ये पापड खार न घालता थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवून अशी उकड काढून तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा नाश्त्यामध्ये एखादा लाडूसारखा गोळा करून खाऊ शकता. खूप पौष्टिक असतं. या नाचणी सत्वयुक्त पिठाचे आंबील, उपमा, लाडू, खीर किंवा पेज बनवून सुद्धा खाऊ शकता. अतिशय पौष्टिक असं हे नाचणी सत्वयुक्त पीठ असतं. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच खूपच फायदेशीर आहे. आपल्या पिठाचे सर्व छोटे छोटे गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता पापड बनवायला सुरुवात करायची.
एक गोळा घेतल्यानंतर बाकीचे गोळे झाकून ठेवायचे आहेत किंवा एखाद्या पिशवीत भरून ठेवले तरी चालेल किंवा हवाबंद डब्यात ठेवायचे, उघडे ठेवायचे नाही. पापड सुरुवातीला पुरी यंत्रावर किंवा पापड यंत्रावर प्रेस करून घ्यायचा आणि नंतर असा लाटण्याने पुन्हा लाटून घ्यायचा आहे, जर पातळ हवा असेल तर. परंतु हे पापड खूप जाड नाही लाटायचे आणि खूप पातळही करायचे नाही कागदासारखे. जोडीला कोणी असेल तर हे पापड अगदी पटपट होतात. दुप्पट प्रमाण घेऊन आपण हे पापड बनवू शकतो. अगदी एका वेळी अर्धा किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणात सुद्धा बनवू शकतो. मी याआधी तांदळाचे पापड, तांदळाचे टोमॅटो पापड, पालक पापड, ज्वारीचे पापड, मका पापड, पोह्यांचे पापड या रेसिपीज टाकलेल्या आहेत. ते व्हिडिओज तुम्ही नक्की पहा. वेगवेगळी पद्धत वापरून आपण पापड केलेले आहेत आणि सगळे पापड एक नंबर झालेले आहेत. आणि हे सगळे पापड घरातच सावलीमध्ये करता येतात आणि पंख्याखाली अगदी छान सुकतात. फक्त पापड बनवल्यानंतर शेवटी एक चांगलं ऊन द्यायचं आहे पापडांना, म्हणजे पापड व्यवस्थित टिकतात. आपले पापड बनवून झालेले आहेत. आता हे सावलीत सुकल्यानंतर मी उन्हामध्ये चांगले सुकून घेणार आहे. आणि सगळे पापड धान्य भिजवून केलेले आहेत आणि योग्य पद्धतीने केल्यामुळे पापडसुद्धा खूप छान खुसखुशीत आणि दुप्पट तिप्पट फुलतात. तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला माझ्या पापडांच्या रेसिपीज आवडल्यास प्लीज एक लाईक केल्याशिवाय आणि चॅनलवर तुम्ही नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि मागच्या रेसिपीज पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्की पहा आणि एक कमेंट टाकत जा. खूप छान कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळतील असे हे पापड आपले झालेले आहेत आणि खूप छान फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे पापड तुम्ही भाजून पण खाऊ शकता, जर तुम्हाला तळून पापड नको असेल तर. तुम्हाला ही संपूर्ण पापडांची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा असे खमंग कुरकुरीत पापड नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.